आज तुम्हाला शिकवणार आहे मी एकदम परफेक्ट मापाने फिटिंग कशी ब्लाऊजवर टाकायची. एकदम परफेक्ट फिटिंग मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे एक स्टेप बाय स्टेप. तर हा व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल. त्याच्या आधी का नाही ही आय डीवर दिलेली आहे ना, ही गायू आणि पिलूनी सर्वांसाठी खूप छान I D खोललेली आहे कॉमेडी हसवण्यासाठी. ह्या आय डीला तुम्ही सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ माझ्या चॅनलवर येतील आणि गायू पिलूचे तुमच्यासाठी त्यांच्या आय डीवर व्हिडिओ येतील. तर काल तिनं पिलूने व्हिडिओ टाकला आहे आणि सांगून गेली, मम्मी तू सांग मावशी नानींना. तर मी सांगते तुम्हाला. गायू पण काल तुम्ही बघितलं ना अमरीशपुरी बनलेली गायू. तर ह्या आय डीवर म्हणजे जा आणि बघा आधी ते कॉमेडीचे व्हिडिओ सबस्क्राईब करा, म्हणजे रोज ते व्हिडिओ टाकतील कॉमेडीचे, शिक्ष म्हणजे स्टडीचे तुम्हाला व्हिडिओ येतील. आणि बघा किती किती हसवलं आहे तिने. मी तर लय हसली कालच्या व्हिडिओवर. आणि ह्या आय डीला सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि जर इंस्टाग्राम जी जुना म्हणजे ज्यांचं इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्राम I D पण गायू आणि पिलूची वेगळी आहे, माझी वेगळी आहे, तर त्यांच्या इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा. चला आता तुम्ही शिकून घ्या ब्लाऊज फिटिंग कशी करायची. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लाऊज कटिंगच्या व्लॉगमध्ये. तर चला, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर प्लीज बघून घ्या, कारण खूप सारे ब्लाऊज एकसाथ कर म्हणजे कटिंग केलेत, पाच ब्लाऊज आहेत. आणि आता आज आपण शिकणार आहोत की एकाच वेळी मी अंडरलाईन करून तुम्हाला दाखवणार आहे चॉकने की फिटिंग कशी टाकायची. आणि शोल्डरपासनं मी बाही जोडत नाही, ह्या कोपऱ्यातनं ते लास्ट त्या कोपऱ्यापर्यंत ते मी संपूर्ण माहिती देणार आहे तुम्हाला. तर फोर टक्स ब्लाऊज आहेत, पाच मी कटिंग केलेत एकाच मापाचे. तर कसे कटिंग करायचा हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर ह्या ब्लाऊजला मी आता स्टिचिंग करणार आहे. तर मी इथं कटिंग करून घेतले सर्व ब्लाऊज, तुम्हाला फिटिंग दाखवणार आहे. आणि शोल्डरपासून जोडायची नाही बाही, ते लास्ट म्हणजे पहिल्यापासून सुरुवात करायची, ती एकदम परफेक्ट कटिंग घेणार आहे जोड. तर इथं मी घेतलेला आहे, ही बाही घेतली आणि हा ब्लाऊज मी अस्तर जोडून घेतलेला आहे, तर पाहू शकता तुम्ही. आणि दोन्ही बाही घेतलेत. आणि शो म्हणजे बघा, हे मी आता टेप घेतला, मी सव्वा दोन शोल्डर ठेवणार आहे, कारण सव्वा दोनच्या मापाने मी हे फोर टक्स मी टक्स मारून घेतलेत, क्रॉस वगैरे पट्टी जोडून आणि काच बटन पट्टी वगैरे जोडून. तर आता मी शोल्डरची मार्किंग करणार आहे इथून, आणि त्या काच बटन पट्टी वगैरे सगळे जोडून झाले सव्वा दोन, सव्वा दोनवर मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तिथून मी आता करणार आहे, त्या साईडला पण सेम मार्किंग करून घेणार आहे. इकडच्या साईडला का नाही हात शिलाईची पट्टी जोडायची आहे. सव्वा दोनवरनं आपल्याला हे करायचं आहे, बाही जोडायची आहे. तर मी शोल्डरपासून जॉईंट करत नसते, आता तुम्हाला दाखवते बघा.
कशी जॉईंट करते. कारण आता शोल्डर आहे तर इथून आता मी कट लावीन, नाहीतर तुम्ही मार्किंग करून घ्या आणि मी तुम्हाला असं ठेवून दाखवते, क- कारण खूप सारे मी ऐकलं आहे की आम्ही शोल्डरपासनं जोडतो आणि मी से परफेक्ट तो का शोल्डरपाशीच माझं जॉईंट येईल आणि म्हणजे ते मधला भाग तर मी ह्या लाईन म्हणजे पुढनं या मागणं जोडते ना बाही, तर बरोबर शोल्डरपासलं म्हणजे भाग शोल्डरचा येतो, तिथे कटिंग या चॉक मी अंडरलाईन करते, इथं कटिंग पण करून घेते आणि चॉकनं पण तुमच्यासाठी दिसावं म्हणून मी अंडरलाईन केलेलं आहे. बरोबर बघा शोल्डरवरच आलेलं आहे ते कट आणि म्हणून मी त्या साईडनं कधी पण मागच्या साईडनं या पुढच्या साईडने मी स्टार्ट करते बाजूला. मग छोटी या मोठी बाजू माझी कटिंग होत नाही, एकदम परफेक्ट कटिंग करत असते मी मापाच्या हिशोबानं, ब्लाऊजच्या मापाच्या हिशोबानं. बघू शकता तुम्ही मागणं पुढणं आणि एकदम परफेक्ट बाही जोडून रे कंप्लीट झाली. शोल्डरवर त्याचा कट पण आला. दुसरी पण बाही अशी जोडून घेतली, तुम्ही पाहू शकता दोन्ही बाही माझे जोडून झाले. चला आता ब्लाऊजची आपण फिटिंग कशी टाकायची हे बघून घेऊया.
चला फिटिंगमध्ये सांगते कसं टाकायचं. चाळीसची छाती आहे तिची, कमर आहे चौतीस. तर मी त्याला बघा कशी मी टाकते, कुठे गेली मला अंदाजे कळतो. चौतीस कुठे गेला तू? हां हे बघा, मनोरमा नाव आहे तिचं. तर मी चाळीस छातीचं तिचे आहे पावणे सहा म्हणजे साडे अकरा दंडघेर. तर पावणे सहावर अशी दिसते ना, पावणे सहावर मार्किंग केलंय. मुंडा घेतला मी साडेनऊ, जसं की हे फिटिंग साडेनऊला आपण इथं मार्किंग करू. ठीक आहे, इकडं पण तसंच करून घेऊ. हे का साईडला काढायचं, एकदम परफेक्ट माप, इकडं तिकडं हलतच नाही. पावणे सहावर मार्किंग, हे पण साडेनऊवरच सेम सेम करायचं. ठीक आहे, कुठेही बघा साडेनऊ. आणि आता मी हे करणार चौतीस आहे तर मध्ये आपण ह्यो गॅप पडतोय. ठीक आहे, टोटल किती आहे तेहतीस, चौतीस कंबर आहे. तर ह्यो असा माप घ्यायचा आहे आपल्याला. इथून हे किती आहे साडे एकवीस, साडे एकवीस आहे. कधी पण दोन इंचानं ना आपण जास्त ठेवायचं. हे बघू शकता साडे एकवीस बनतंय. तर मी अठरा इंच, अठरा एकोणीस वीस आणि एकवीस साडे एकवीस म्हणजे पावणे दोनवर मार्किंग बरोबर पावणे दोनवर आणि इथून पावणे दोनवर. ठीक आहे, आणि आता ह्याला व्यवस्थित मार्किंग, जसं हे असं पकडायचं आहे, जे आपण साडेनऊला इथं केलं आहे ना मुंड्याचा भाग, त्याला आकार असा द्यायचा. तुम्हाला कस्टमर येऊन जे घालतं ना, कधी मी ब्लाऊज काढून इथं मराठीत आहे आपल्या बघतात तर त्यांना ते नक्कीच बघा, हे बघ बघतात कोणी अंगावरचंच माप देऊन सगळे शिवून चाललेले आहेत. तर हे बघा सेम असं मार्किंग करायचं आहे आपल्याला, हे असं, ठीक आहे. तर उंची आहे पंधरा. तसंच बघा आता इथून बाजूची कधीही तुम्हाला कमी पडते बाजू, तर माझी बघा अशी थोडी थोडी कमी पडलेली आहे, तर मी दोन्ही साईडला सोडलंय, पण शोल्डरला ती बरोबर अटॅच. मी कुठून शोल्डरपासून स्टार्ट करतच नाही, कारण मी अशी कटिंगच करते. माझ्या बाजू व्हिडिओ टाकले तो बघा, म्हणजे तुम्हाला लगेच कळून जाईल, ठीक आहे. तर हे बघा चाळीस छाती आहे, कारण हा कपडा खूप मोठा आहे ना, जाड आहे, त्यामुळं का नाही मार्किंग व्यवस्थित जास्त रब केलं तरी चालेल. हे बघा हे एकदम परफेक्ट माप आहे, ओके. आता ह्या मापावर मी शिलाई लावणार. मी एक शिलाईवर देत नाही, मी खूप सारे शिलाई लावते इकडून तिकडून. अगदी परफेक्ट माप आहे. ह्याला आपण जर बरोबर टाकले, हे शिवला ना, हा जसं मार्किंग केलं ह्याच्यावर शिवला बरोबर चौतीस भरतो बघा. ह्या घेर तुम्हाला दाखवतेच मी, चौतीस कसा कमरचा हिस्सा येतो ते.
जशी मी फिटिंग टाकली म्हणजे सांगितलं त्या प्रकारे फिटिंग करून का नाही एकदम शिलाई व्यवस्थित पकडून असं शिवून घ्यायचं आहे. परफेक्ट शिलाई असते. आणि हो का थोडंसं कपडा जास्त आहे ते कटिंग करून घेते. कटिंग केल्यानंतर का नाही इथून आपल्याला भाईवर भाई त्यांचा कट पण सेम आला पाहिजे काकत, ठीक आहे. तर झाला एक साईडचा पाट आपला असा जोडून इथे मागं पुढं करायचं आहे शिलाई. आणि हो का एका साईडचं झाले, मागं छोटे मोठे आहे ते कपडे मी कटिंग करून घेतले. ह्या साईडचं पण सेम टू सेम शिलाई, जसे आपण चॉकचे अंडरलाईन केलेत ना त्याच्यावरूनच मी असं शिलाई लावून घेणार आहे. घेऊन झालेली आहे. चला आता आपण तुम्ही व्यवस्थित माहिती देते अजून.
चला एक एक शिलाई आपली मारून झाली, तुम्ही बघू शकता एक एकच शिलाई आहे. हे बघा एक एकच शिलाई दोन्ही साईडला. आणि आता तुम्हाला मग मी घड्याळ हे टेपानं माप घेते. हे बघा एकच शिलाई मी आता दोन दोन तीन तीन लावणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला मी माप सांगते. आता हे आपण माप घेऊन केलेली का नाही, मागं पण बघा कुठंही काय नाही, एकदम क्लिअर. तर चला इथून पकडायचं आता टेप, त्याच्या अंगाचाच माप आहे, ठीक आहे. तर हे बघा साडे पस्तीस होतंय, साडे पस्तीस, ठीक आहे. माप आहे साडे पस्तीस, हे बघू शकता. साडे पस्तीस म्हणजे एक इंचाची आपली ही नसते का, हे बघा ही एक सव्वा एक इंचाची ही काच बटन पट्टी. मग ही केल्यावर एकावर एक गेलं तर बरोबर चौतीस कंबर कंबर आपली बरोबर चौतीस भरते. ठीक आहे.
ही वर दिलेली I D गायू आणि पिलूने नवीन I D open केली तुमच्यासाठी आणि त्यांच्या I Dila support करा. माझे पण चांगले घरचे आणि शिलाईचे व्हिडिओ येतील.